म्हणजे सतत पैशाची मागणी करणे, पंचवीस लाख रुपये त्यांनी मला त्यांची मागणी केली, त्याच्यावरून म्हणजे बिझनेस टाकायचा आहे म्हणून. परत मग अ, म्हणजे त्या त्या मला मानसिक छळ किंवा मग त्या मारहाण करू लागले सगळेजण मिळून, घरातले सगळे मेंबर्स. मी दवाखान्यात ज्यावेळेस सिरियस होते त्यावेळेस मग मला ल- म्हणजे त्यांनी एक ब्लडिंग चालू होतं, तर त्यावेळेस त्यांनी एक इंजेक्शन दिलं, पण त्याच्यानंतरून पण मला एक इंजेक्शन देण्यात आलं, ज्याच्यामुळं माझ्या ब्लडमध्ये रक्ताच्या गाठी झाल्या आणि त्याच्यामुळं मला अटॅक आला. पण ते कुणी दिलं, काय दिलं, त्याचा अजूनपर्यंत पण पत्ता लागलेला नाही. माझ्या मुलाला पण म्हणजे अ, मारण्याचा प्रयत्न झाला, त्याचं पण अ, अ, त्याला लपवून ठेवण्यात आलं, माझ्यापासून दूर ठेवण्यात आलं. मग आता पाटोदा पोलीस स्टेशनमध्ये अ, माझे पती, सासू सासरे, न- नंदा, दीर यांच्यावरती आता गुन्हा दाखल केलेला आहे, पण त्याच्यावरती कायदेशीर कारवाई होईल आणि मला न्याय मिळावा, मला व माझ्या मुलाला न्याय मिळावा एवढीच माझी इच्छा आहे. सतत पैशाची मागणी चालू होती, पण त्या म्हणजे असं एवढा मोठा हुंडा दिला तरी पण म्हणजे सतत पैशाची मागणी चालू होती. त्याच्यानंतरून त्यांनी मग अ, पैसे म- पैशासाठी बिझनेस टाकण्यासाठी माझं सगळं सोनं मोडून त्यांनी गुरुकृपा फिल्म स्टुडिओ म्हणून तुळजाई चौकात लोकसेवा हॉटेलच्या जवळ तिथं त्यांनी बिझनेस टाकला. त्याच्यानंतरून सतत परत पैशाची मागणीच चालू होती त्यांची. त्या त्याच्यासाठी मला सतत छळ, अ, पैशासाठी त्रास देणे. मग त्यांना दिल्यानंतरून त्यांनी मग ते गुरुकृपा ट्रेंड्स म्हणून तिथं कपड्याचं दुकान टाकलं. तर एवढं करून पण म्हणजे सतत त्यांची पैशाची मागणी काही थांबत नव्हती किंवा मग माझे शारीरिक प्रॉब्लेम्स होते, माझ्या डिलिव्हरीमध्ये मी सिरियस झालेली होते, तरी पण त्यांची म्हणजे पैशाची मागणीच होती आणि प- म्हणजे मला पण शारीरिक मानसिक छळ केला जात होता. एवढं करून पण अ, म्हणजे काहीच अ, मला उमेद दिसत नव्हती. मग मी माझ्या आईवडिलांकडे राहते आता आणि तिथून मग आम्ही पोलीस स्टेशनला, पाटोदा पोलीस स्टेशन येथे अ, न्यायासाठी तिथं एफ आय आर दाखल केलेला आहे. आता तिथून मला पूर्ण सहकार्य मिळावे अशीच माझी इच्छा आहे. आणि त्यात घ माझी सतत बदनामी करणे, अ, घरी गुंडे पाठवून आम्हाला धमकवणे, माझं आणि माझ्या मुलाचं जीवे मारण्याच्या धमक्या देणे, असं सतत गोष्टी चालू आहेत. माझं आणि माझ्या मुलाचं भवितव्य सध्या अंधारात आहे. अ, पो पोलिसांना म्हणजे माझी एवढीच मागणी आहे की त्यांनी म्हणजे सहकार्य करावं. तर जिल्हा पोलीस अधीक्षकांनी तेवढं मला म्हणजे सतत धमकावण्याचा आधीही प्रयत्न झालेला आहे आणि आता इथून पुढेही प्रयत्न होऊ शकतो. तर माझं जिल्हा पोलीस अधिकाऱ्यांना एवढाच अ, अ, विनवणी आहे की त्यांनी म्हणजे या गोष्टीची दखल घ्यावी आणि म्हणजे मला सहकार्य करण्याचे पुरेपूर प्रयत्न करावेत त्यांनी. म- मला न्याय द्यावा एवढीच इच्छा आहे.